सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, NIPUN ॲपवर मुख्याध्यापकांना काम करण्यासाठी शालार्थवर आपली माहिती अपडेट करणे आहे. या संदर्भातले व्हिडिओ टाकल्याच्या नंतर खूप मुख्याध्यापक बंधू भगिनींचे फोन मेसेज येत आहे की शालार्थ नेमकं लॉग इन कसं करायचं. मित्रांनो, शालार्थवर तुमचं पेमेंट तयार होतं. शालार्थ केंद्राच्या तुमच्या तंत्रस्नेही शिक्षकाकडे किंवा मुख्याध्यापकाकडे ते लॉग इन आहे तर तुमचं लॉग इन तुम्हाला 2 मिनिटात सहज करता येतं. ते कसं लॉग इन करायचं आणि स्वतःची माहिती मग अपडेट तुम्हाला करता येईल. तर शालार्थवर लॉग इन कसं करायचं या संदर्भात अगदी 2 मिनिटात आपण माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला कुठल्याही ब्राउझरमध्ये या, आपण गुगलमध्ये आलोत मित्रांनो. गुगलमध्ये येऊन तुम्ही इथं शालार्थ असं टाका. बघा, मी शालार्थ टाकलेलं आहे म्हणून इथं दिसत आहे आपल्याला सुरुवातीलाच www.shalarth.maharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर इथं डाव्या बाजूला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा एवढे तुम्हाला इथं ऑप्शन दिसतील. इथं युजर नेम तुम्ही तुमचा टाकून घ्यायचा आहे. युजर नेम टाकत असताना आपल्याला 11 अंकी आणि नंतर अंडरस्कोर आणि नंतर कॅपिटल अक्षर असा आपला तो युजर नेम तुम्ही बघून घ्या तुमचा युजर नेम काय आहे. तर मित्रांनो, युजर नेम आपण टाकल्याच्या नंतर आपल्याला इथं पासवर्ड टाकायचा आहे आणि तो तुमचा पासवर्ड तुम्ही टाकून घ्यायचा. पासवर्ड टाकल्याच्या नंतर आपल्याला नंतर मग पुढं इथे प्रत्यक्षामध्ये जाता येणार आहे. तर बघा, पासवर्ड टाकून घ्या. या पद्धतीनं पासवर्ड टाकून घेतल्याच्या नंतर ओके, इथं कॅप्चा खूप सेन्सिटिव्ह असतो मित्रांनो, त्यामुळं आणि हा कॅप्चा जो आहे ना, हा कॅप्चा तुम्हाला चेंज करता येतो इथं या रिफ्रेशवर क्लिक करून. आणि इथं आपल्याला हा कॅप्चा सगळा स्मॉलमध्ये टाकावा लागतो. बघा, इथं सगळे स्मॉल अक्षर आहे कॅप्चाचे. आणि या सबमिटवर क्लिक करा. या सबमिटवर क्लिक करता क्षणी आपल्याला इथं तुमचा पासवर्ड चेंज करा किंवा लवकरच चेंज करावं लागेल, इथं 3 दिवसात चेंज करा म्हणतं, ओके म्हणा. आणि नंतर आपण इथं शालार्थमध्ये आतमध्ये प्रवेश करतो. इथं तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं की शालार्थमध्ये आल्यानंतर इथं डाव्या बाजूला shalarth 2.0, shalarth _2.0 अशी टॅब आहे, याच्यावर क्लिक करायचं आणि मग आपल्याला आपलं पुढं जाऊन काम करायचं. इथं याच्यावर येऊन ॲडमिन कॉर्नरवर येऊन आपल्याला तुमचं इथं मुख्याध्यापकाचं नोंदणी नसेल तर ती करायची, ती कशी करायची याचा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमचं शालार्थ लॉग इन करू शकता. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओत लवकरच मिळतो, धन्यवाद.